भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनाचे औचित्य साधून आज आपण आपल्या शाळेतील उजनी धरणाकाठी अगदी पाण्याच्या जवळ निसर्गरम्य वातावरणात राहणाऱ्या मच्छीमार कुटुंबातील आपल्या विद्यार्थी बांधवांच्या घरी तिरंगा घेऊन आलेलो आहोत. आपण सर्वजण भारतीय आहोत याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे आणि तो प्रत्येक भारतीयाला पाहिजेच.
बोलो भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
आपण हा तिरंगा घेऊन घरोघरी जात आहोत त्याचं एकच कारण आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती निर्माण करणे, राष्ट्रभक्ती वाढवणे आणि नक्कीच आपल्या या उपक्रमामुळे समाजातील प्रत्येक स्तरावरील लोकांपर्यंत आपण आपल्या या केंद्र शासनाचा उपक्रम पोहोचू.
भारत माता की वंदे वंदे
जय, मातरम, मातरम.
हो ताई, दादा, घरात कोण आहे का? बाहेर या.
आज काय माहीत आहे का? काय नाही, आज आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. पंधरा ऑगस्ट आहे आज, आहे की नाही? म्हणजे पंधरा ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र झालेला आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण तेव्हापासून हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतोय. तर ते स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सरकारची एक योजना आहे की घरोघरी तिरंगा जायला पाहिजे, म्हणून आम्ही हा तिरंगा घेऊन तुमच्या घरोघरी फिरतोय. तुम्ही इथं उजनी धरणाच्या काठी मासे पकडताय, तुम्ही इथं राहताय, तुमच्या वस्तीवर सुद्धा तिरंगा आला आहे आज, कारण त्याला कारण आहे घर घर तिरंगा हा उपक्रम. त्या उपक्रमाच्या अंतर्गत आम्ही हे तिरंगा झेंडा घेऊन प्रत्येक घरी फिरतोय. बोलो भारत माता की वंदे वंदे
जय, मातरम, मातरम.
मित्रांनो, घर घर तिरंगा ही एक मोहीम बनली तर प्रत्येक घरात देशभक्त तयार झाल्याशिवाय राहणार नाही. मला अभिमान आहे मी भारतीय असल्याचा.